काही काही मंदिरामध्ये ती आरती फिरवतात आणि आरती फिरवली की त्याच्यामध्ये लोक पैसे टाकतात. ते आपण काय ती इथं करत नाही, कारण आपण आरती फिरवत नाही, तिथं आरत्या नाही फिरवत आपण. त्या आरत्यामध्ये लोक पैसे टाकत असतात. काय झाले, एकदा आरती फिरवता फिरवता एक असा श्रीमंत माणूस होता, त्याच्याजवळ आरती गेली, पण मनानं श्रीमंत होता तो, पण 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 दान धर्म करताना असा कोपऱ्यात जायचा ना अशा नोटा चाळायचा. दहाची इच्छी दिसली की अशी महाराजाच्या पायावर, मंदिराच्या दानपेटीत, आरतीच्या ताटात, सप्त्याच्या वर्गणीला अशा नोटा चाळून चाळून टाकायचा तो. आरतीचं ताट त्याच्याजवळ गेलं आणि त्यानं काय केलं, मागं पाहिलं, खिशात घात घातला आणि अशा आडोगी जाऊन नोटा काढल्या. त्यात पन्नासच्या होत्या, शंभरच्या होत्या, पाचशेच्या होत्या, तेव्हा दोन हजाराची चलत होती. <laughs> त्याने अशी वीसची नोट काढली खिशातून आणि त्या आरतीच्या ताटात टाकली. त्याने वीसची टाकली आणि त्याच्या मागच्या म्हातारीने अशी दोन हजाराची नोट त्या माणसाच्या हातात दिली. त्याला अशी लाज वाटली, एवढे श्रीमंत आहेत आपण आणि आपण वीसची नोट टाकली. अरे म्हातारी, म्हाताऱ्यानं दोन हजाराची त्याने ती हातात घेतली आणि अशी आरतीच्या ताटात टाकली. सगळे घरी जाऊ लागले. चपला सापडताना तो म्हातारीला हुडकू लागला. म्हातारीच्या जवळ गेला, पटापट तिच्या पाया पडू लागला. म्हणे, आजी अहो तुमचे हातपाय हलते, दोन हजाराची नोट तुम्ही आरतीच्या ताटात टाकली, काय भाग्यवान आहेत, अहो काय मानाच्या उदार आहेत. ती म्हातारी काय म्हणली माहितीये का? ती म्हातारी म्हणे काय म्हणली माहितीये का? ती नोट मपली नव्हती, मपली, ती नोट तुपलीच होती, तुपली. मी तुपल्याकडे दिली, मला वाटलं तू खिस्यात घालती, खिस्यात, तो ताटात टाकली. कळालं का तुम्हाला? कळालं? कसं काढून घ्यायचं त्याला सांगावं लागत. कसं काढून घ्यायचं असलं तो हलकट माणसाच्या खिशातून काढून काढून घेतो, हे त्याचं त्यालाच जमतं. म्हणून त्याच्या नादी लागायचं, त्याचा नाद करायचा. त्याचा नाद कसा आहे? <laughs> नाद कसा आहे त्याचा? हा, त्याच्यामुळे तुम्ही खोळ्यावणी करायचं अजिबात नाही. वैराग्य कशाला म्हणतात? पंचवटीमध्ये पाच विचारलेले प्रश्न. जीवात आणि ईश्वरात फरक तो काय आहे?
जीवाला ईश्वराची प्राप्ती नेमकी कशी होईल? लक्ष्मणाने पा पाच प्रश्न विचारले. पण प्रश्न चांगले विचारित जा, दलिंदर प्रश्न विचारित जाऊ नका. एकाने मला कथेत येऊन विचारलं, ताई आमची गाय हरवली ती कुठं सापडन? मला माझ्या घरात जाऊन बांधलेली जाऊन पाय. हा दरिद्र्यावनी प्रश्न विचारित जाऊ नका. एक बाई आली आणि माझं जे बाळ आहे ना छोटं, ते झोपेमध्ये अंथरुणा शुशू करतं. हे असे दरिद्री प्रश्न घेऊन आमच्या जवळ येत जाऊ नका. प्रश्न उद्धार होईल आणि काहीतरी त्यातून निष्पन्न होईल असे प्रश्न विचारावेत. आणि काय झालं ना, एक दिवस लखनजी असे बाणाला धार लावित होते. तुम्हाला कोयत्याला धार लावायची माहिती? येड्याला. तुम्ही शेतकऱ्याचे आहेत का नोकरदाराचे आहेत? सगळे शेतकऱ्याचे आहेत ना. कशी धार लावीत येत? लखनजी असे घासू लागले. कसं असे घासू लागले. काय करावं गड्या आता? <laughs> बाणाला असं धार लावले लावू लागले टोकाला, टोकाला असे धार लावू लागले. धार लावता लावता तो घासता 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 खसा खसा असं घासू लागले घासू लागले. तुम्ही धारी लावलेले आहेत ना घरी कशाला? कोयते आहेत का घरात? आहेत का कोयते? येळे, चाकू, आवताच्या पाशी धार लावलेली ना त्याला? हा धार लावा लागती. अशी धार लावू लागली, हा धार लावू लागले आणि धार लावता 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 असा टोकदार बाण झाला आणि तेवढ्यामध्ये ती आली. अप्सरासारखीच होऊन आली पाहती. ती आली कोण? शूर्पणखा रावण की बहिणी,
श्री राम जय राम जय जय राम,
दुष्ट हृदय दारुण जसहिनी,
श्री राम जय राम जय जय राम,
पंचवटी सो गई एक बारा,
श्री राम जय राम जय जय राम,
देखी बिकल वै जुगल कुमारा.
श्री राम जय राम जय जय राम.
आणि लक्ष्मणाजवळ जाऊन म्हणाली, लक्ष्मणाचं सौंदर्य पाहिलं, तुम तुम सम पुरुष न मो सम नारी, जगात तुमच्यासारखा सुंदर पुरुष मी पाहिला नाही आणि मायासारखी सुंदर स्त्री जगात नाही. आणि आपल्या दोघांचं जर लग्न झालं तर किती चांगलं होईल. तुम्ही देखणी मी देखणी, आपल्या दोघांचं जर लग्न झालं. तो म्हणे येडी का खोळी तू? तो म्हणे मी सुंदरी पण माझ्यापेक्षा सुद्धा सुंदर माझा मोठा भाऊ आहे, माझा मालक आहे तो. तुला मालकीन व्हायचं का दाशी व्हायचं? ती म्हणे मला मालकीन व्हायचं. हे बघ तिथं बसलेत ते माझे मोठे भाऊ आहेत आणि ते माझे मालक आहेत. तेवढ्यामध्ये शूर्पणखा लखनजी जवळून रामाजवळ गेली. रामजी जवळ गेली त्यावेळी तिनं रामजीच्या शेजारी सुंदर स्त्री पाहिली. ते म्हणे यायचं तर लग्न झालेलं आहे. त्याने आपली फसवणूक केली. ते म्हणे का हो रॉंग नंबर दिला मला, त्यांचं आधीच लग्न झालेलं आहे. म्हणे आधी लग्न झालेलं असेल तर मग काय दोन दोन बायका काय चालत नाहीत का? आहेत ना काय काय बहादर, बरोबर आहे ना? रामप्रभू जवळ गेले आणि रामप्रभूला म्हणे तुम सम पुरुष नमो समनारी, तुमच्यासारखा पुरुष जगात पाहिला नाही, माझ्यासारखी सुंदर दिखणी बाई जगात नाही, तुमचं आणि माझं लग्न झालं तर किती बरं होईल. रामप्रभू म्हणले हे बघ माझ्या शेजारी बायको आहे आणि ती गळात दाबीन म्हणे, महा लग्न जर केलं तर ती गळाच दाबीन, मा मर्डरच करीन. मी एक बाणी एक वचनी एक पत्नी, आणि मला एक पत्नी असताना मी दुसरं लग्न, पुरुष मंडळी बोला ना, मला एक बायको असताना मी दुसरं लग्न, मला एक बायको असताना मी दुसरीचा विचार, आणि असं असं माणसानं.
कोण तू
बरेच जण असे, बऱ्याच लोकांना पहा तुम्ही, बऱ्याच माणसांना एकाच बँकेत दोन दोन खाते खोलायची सवयच राहते पहा. एका बँकेत दोन दोन अकाउंट असते त्याची, एकाच बँकेत. दुरडीत भाकर असेल तर बाहेरून जेवून येत जाऊ नका तुम्ही. बऱ्याच जणांना घरी दुरडीत भाकर असताना, घरी स्वयंपाक केलेला असताना बाहेर वडापाव खाऊन यायची सवयच राहते पहा तुम्ही काही काही दरिद्र्याला. एक बाणी एक वचनी एक पत्नी, वाजवा टाळ्या वाजवा. असं मी काहीच बोलले नाही, समजदार का इशारा काफी. रामप्रभू म्हणे मी एक बाणी एक वचनी एक पत्नी, मी एक सोडून दुसरीचा विचारही करू शकत नाही. हे रामाय
कोण तू कुठला राजकुमार, कोण तू कुठला राजकुमार,
वा
कोण तू कुठला राजकुमार, कोण तू कुठला राजकुमार.
हो देह वाहिला तुला श्यामला, देह वाहिला तुला श्यामला, कर माझा स्वीकार,
वा, थोडा आवाज द्या. वा
कुठला राजकुमार, कोण तू कुठला राजकुमार.
वा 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 वा. जय सियाराम. जय हो. चालीवरून.